न जाने कितने वीरों ने अपनी जान गंवाई थी, न जाने कितने वीरों ने अपनी जान गंवाई थी, तब जाकर मेरे भारत ने सही स्वतंत्रता पाई थी. ये धरती भी हमारी थी, आकाश हमारा था. ये धरती भी हमारी थी, आकाश हमारा था, पर ब्रिटिश के शासन में कुछ भी न हमारा था. होय मित्रांनो, दरवर्षी भारताच्या वाड्या वस्त्यांवर, गावागावांमधून, शहरा शहरांमधून भारतीय स्वातंत्र्याचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होतो. लहान मुलं वाड्या वस्त्यांवर देशभक्तीची आणि राष्ट्रीय कर्तव्यांची ओळख करून देणारी जोशपूर्ण भाषणे म्हणतात. आणि म्हणूनच आज आपण स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं एक अप्रतिम भाषण अभ्यासणार आहोत. हे भाषण तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमामध्ये मनोगत व्यक्त करण्यासाठी नक्कीच उपयोगी पडेल. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त अप्रतिम भाषण. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, ज्या तिरंगी झेंड्याला पाहताच मनात जयहिंदचा गजर होतो, ज्या तिरंगी ध्वजाकडे पाहून भारतीय असल्याचा अभिमान नसा नसातून सळसळतो, त्या तिरंगी ध्वजाला माझा सलाम, सलाम, सलाम. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद. या गीताच्या ओळी कानावर पडल्या तरी स्वातंत्र्याच्यासाठी झालेल्या संघर्षाची आठवण होते. आज आपण स्वतंत्र भारतात स्वातंत्र्याचा आनंद घेतो. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस प्रत्येक भारतीयाला स्वातंत्र्यवीरांच्या संघर्षाची आठवण करून देतो. प्रत्येक स्वातंत्र्य दिनाला छोटासा तिरंगी ध्वज हातात घेऊन संपूर्ण गावातून आम्ही भारत मातेचा जय जयकार करत प्रभात फेरी काढतो. मला तर हा दिवस स्वप्नवत वाटतो. आपण कल्पनाही करू शकत नाही की पारतंत्र्य किती भयानक असेल.
स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीरांनी बलिदान दिले. कुणी फासावर चढले, कुणी उपाशी निजले. म्हणूनच आपण अभिमानाने म्हणतो, सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार. सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार. जे देशासाठी लढले, जे देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले. महात्मा गांधींपासून शहीद भगतसिंगांपर्यंत आणि लोकमान्य टिळकांपासून स्वातंत्र्यवीर सावरकरांपर्यंत अशा कितीतरी वीरांनी स्वातंत्र्यासाठी लढाई आणि संघर्ष केला. मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिनाला आपण या तिरंगी ध्वजाला साक्षी ठेवून शपथ घेऊया की प्राणपणाने या देशाचे रक्षण करू. मी माझे काम प्रामाणिकपणाने करून राष्ट्राचे नाव उज्ज्वल करीन. ए शूरवीरांनो, शपथ आहे मला. ए शूरवीरांनो, शपथ आहे मला, कधीच तुमचा त्याग व्यर्थ जाऊ देणार नाही, व्यर्थ जाऊ देणार नाही. म्हणून शेवटी मी इतकंच म्हणेन, गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा है आसमान में, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, तिरंगा हमारा. जय हिंद, जय भारत. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. जय हिंद. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे भाषण कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले आवडते यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करा. सगळ्यांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा. चला, देशाची मान उंचावूया, देशासाठी त्याग करूया आणि तिरंगी ध्वजाला आसमानामध्ये फडकत ठेवूया.